नमस्कार मित्रांनो, सम्राट मराठी माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. खुशखबर, खुशखबर! आता घरात मिळणार भांड्याचा संच. योजनेसाठी असा भरा फॉर्म. तुम्हाला पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मध्ये व्हिडिओ कोणी क्लिप करू नका. नवीन चॅनलला कोण असेल तर चॅनलला सबस्क्रायबर करा. महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळ MAHBOCW ही महाराष्ट्र राज्याची बांधकाम कामगार कल्याण लाभ देणारी सरकारी संस्था आहे. MAHBOCW द्वारे ऑफर केलेले पैकी एक म्हणजे बांधकाम कामगाराची नोंद. नोंदणीसाठी पात्र होण्यासाठी कामगार 18 ते 60 वयोगटातील असणे आवश्यक आहे आणि गेल्या 12 महिन्यात 90 दिवसापेक्षा जास्त काळ बांधकाम केला जात आहे. नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे आहेत का? कोणची लागणार आहेत? आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, पॅन कार्ड, राहण्याचा पुरावा, नोकरीचा पुरावा. कामगारांची नोंदणी झाल्यानंतर त्यांना नोंदणी कार्ड दिले जाईल. MAHBOCW द्वारे ऑफर केलेल्या विविध कल्याणकारी लाभांचा लाभ देण्यासाठी हे कार्ड आवश्यक असेल. बांधकाम कामगारांची नोंदणी 5 वर्षाच्या कालावधीसाठी वैध आहे. 5 वर्षानंतर नोंदणीचे नूतनीकरण करणे आवश्यक आहे. MAHOBCW. हे तुम्ही गुगलला सर्च केलं की तुम्हाला समधी माहिती येईल. नूतनीकरणासाठी आवश्यक कागदपत्रे आहेत का? नोंदणी कार्ड, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, पॅन कार्ड, राहण्याचा पुरावा, नोकरीचा पुरावा. नोकरीला जर असाल तर नोकरीचा पुरावा लागतोय. माहिती बघून समजायला वाटलंच असेल. आता अर्ज कुठून करायचा तुम्हाला सांगतो. MAHBOCW गुगलला टाकायचं, लगेच तुम्हाला अर्जाची नोंदणी येईल. नोंदणी ह्याच्यावर टच करायचं आणि तुमची माहिती भरायची. नोंदणीकडे केलेले बांधकाम कामगार विविध कल्याणकारी लाभासाठी दावे करण्यासाठी पात्र आहात. या फायद्यामध्ये हे समाविष्ट आहे. ह्याचे लाभ काय आहे ते ऐकूया. मृत्यू लाभ, अपंगत्व लाभ, मातृत्व लाभ, शिक्षणाचा फायदा, तुमच्या पुढं मुलांना त्यांना शिक्षणाला फायदा येऊ शकतो. वैयक्तिक बी फायदा आहे त्याच्यात. तर चॅनलला नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.